वळतोय. मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं की काल कल्याण डोंबिवलीमध्ये अनधिकृत इमारतींमध्ये आणि न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल, काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले. माझं परत त्यांना हात जोडून विनंती आहे, अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख आहे. मग हे फक्त कल्याण डोंबिवलीपुरतं मर्यादित राहणार आहे? कळव्याला 52 बिल्डिंगना नोटीस आल्या. शीळ, दिवा, डायघर इथे तर भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय आहे तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंगमध्ये. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी टूटने वाली है, रस्ते पर आ जाओ. ते तिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर येतात. महानगरपालिकेचे अधिकारी दररोज 9 वाजता तिथे पोहोचतात. एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही, पोलीस पोचतात. हे काय नाटक चालू आहे? याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल. जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार आहात का लोकांना? तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल. कळव्यामध्ये काल 52 इमारतींना नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे. 52 इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्यामधली 52 लोक जाणार कुठे? शीळ, दिव्या, डायघरमध्ये तर भीतीची परिस्थिती, दहशत निर्माण करून टाकली आहे. मग जर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर, शीळ या परिसरासाठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल. सर्वांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला, तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामावर जात नाहीयेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात. हे किती दिवस चालायचं?
वेळेपासून अनधिकृत इमारती तोडण्याचा सत्र सुरू झालेला आहे.
साहेबांनी दिलेला शब्द त्यांनी तंतोतंत पाळला. पवार साहेबांनी.
त्यावेळेपासून कळव्यामध्ये पाण्याचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात ऐरणीवरती आलेला आहे. संपूर्ण कळवा भागामध्ये जे आहे ते पाणी कपात केलं जात आहे कुठेतरी अनेक महिन्यांपासून.
हे मुद्दामून केलं जात आहे.
कळव्यामध्ये पाणी नाही हे मुद्दामून केलं जात आहे. लोकांना गुडघ्यावरती आणायचं आहे. जबरदस्ती क्लस्टर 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 क्लस्टर. आम्हाला नाही जायचं क्लस्टरमध्ये. तुमची का जबरदस्ती क्लस्टरची? आम्हाला आमच्या इमारती स्वयं विकसित करायच्या आहेत. आम्हाला एखाद्या बिल्डरला द्यायचं आहे, पण तुम्हाला मोठा बिल्डर आणायचा आहे. आणि जे बिल्डर चीटर आहेत असेच नेमके क्लस्टरमध्ये येत आहेत. कळव्यामध्ये जी काय क्लस्टरची जबरदस्ती सुरू झाली आहे ती जबरदस्ती कशासाठी आहे? ज्यांना जायचं असेल जातील क्लस्टरमध्ये, ज्यांना जायचं नाही त्यांच्या घरी तुम्ही लोक कशाला पाठवताय? दादागिरी कशाला करताय? जिथे SRA होऊ शकते तिथे तुम्ही क्लस्टर आणताय. या ठाण्यातल्या सगळ्या SRAच्या योजना दाबून ठेवल्यात क्लस्टर क्लस्टर क्लस्टरच्या नावाखाली. अरे गोरगरीब झोपड्यांमध्ये राहतात, 100 स्क्वेअर फीटचा, जर त्यांना 300 स्क्वेअर फीटचा हक्काचं घर मिळणार असेल तर त्याच्यामध्ये अडसर का आणताय? आणि माझं आजही मत आहे की एकनाथ शिंदे हा माणूस तसा नाही आहे. हे आजूबाजूचे जे आहेत त्यांना जरा आवर घाला. त्यालाच दम देणार असेल हे त्याला सोड, तर या राज्याचे राजकीय म्हणजे काय अवस्था झालेली आहे. एका IPS ऑफिसरला या महाराष्ट्रात पहिल्यांदा दम दिला गेला ना, ए सोड. आणि मला विचारायचं आहे आज इतक्या उघडपणाने की IPS संघटना कुठे आहे? आज खूप दिवस झाले या प्रकरणाला, पण IPS संघटनेचं एक साधं निषेधाचं पत्र नाही मुख्यमंत्र्याच्या नावाने की योग्य नाही म्हणून. आज त्या बिचाऱ्या आमच्या भगिनीवर आलं, त्या भगिनीने घरच्यांना कळवलंय की मला महाराष्ट्रातनं बदली करा, महाराष्ट्रात मला भविष्य नाही. हे मी तुम्हाला आतमधली बातमी सांगतो.
देवेंद्र फडणवीस ज्यांनी यांनी भेट घेतली त्यांची फेरी फुकट जाणार का? जसं जमील शेख असेल.
जमील शेखचं प्रकरण तर उघड आहे ना. आज 54 दिवस झाले आश्वासन देऊन. 54 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलेलं, मुख्यमंत्री महोदयांनी भरसभेत सांगितलं होतं की आम्ही फेर चौकशी करू. कुठे चौकशी? मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडेच्या पत्नीला न्याय दिला, तिला बोलवून घेतलं, समोर बसवलं, तिला पाहिजे तो पोलीस अधिकारी दिला आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे, तपास सुरू केलाय, योग्य दिशेने चालू आहे असं आसावरी मुंडे त्या म्हणजे त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचा मला फोन वगैरे, त्यांच्या भावाचा वगैरे फोन येत असतो, ते नेहमी सांगत असते की योग्य आहे. आभार देवेंद्र फडणवीसांचेच आभार. पण देवेंद्रजी तुम्हाला प्रश्न आहे की हे मुसलमान आहेत म्हणून यांना न्याय मिळणार नाही का? याच्यातला आरोपी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे म्हणून याला न्याय मिळणार नाही का?
दोन पोरी आहेत, दोन पोरी त्या जमीलला, त्या दोन्ही पोरी चांगल्या सुशिक्षित 90% मिळवल्या दहावीत, पण फी भरायला पैसे नाही आहेत. देवेंद्रजी, बायको दररोज रडते, बायको आमच्याकडनं पैसे घेत नाही. म्हणजे हात जोडून विनंती आहे, तुम्ही आश्वासन दिलंय ना, विधानसभेतल्या आश्वासनांना जर किंमतच उरली नसेल तर विधानसभेत जाणं येणं पण बंद करावं लागेल आम्हाला. जर राजकीय दबावापोटी सगळे तपासच दाबले जाणार असेल की नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, तर जनता महाराष्ट्रातनं बाहेर पडेल.
5 तास वाहतूक कोंडीत ॲम्ब्युलन्स अडकल्यामुळे रियान शेख या 2 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे.
मुंब्र्यामधले वाहतूक कोंडीमुळे आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू झालाय. कोणी कधी चौकशी केली? रस्त्यावरती हॉकर बसतात, हॉकरमुळे ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही. त्या ॲम्ब्युलन्समध्ये आतापर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये 14 ते 15 माणसं मेली आहेत. आम्ही हजार वेळा सांगितलं त्या हॉकर्सवरती कारवाई करा, म्युन्सिपाल्टीचं अजिबात लक्ष नाही. कारण का 1000 रुपया दिन का मिलता है तो कौन उसके ऊपर ध्यान देगा.
सर, नवरात्र उत्सव आहे. नवरात्र उत्सवामध्ये विश्व हिंदू परिषदेने
जे व्यवस्था ही आता राजकारण्यांच्या कमी हातात आणि अधिकाऱ्यांच्या जास्त हातात आहे. अधिकारीच महाराष्ट्र चालवत आहेत. कोण विचारतं आमदार खासदारांना? कोण विचारतं कोण आमदार खासदारांना? बिल्डिंगचे पैसे का आमदार खासदार खातात? अनधिकृत बिल्डिंगचे 200 रुपये स्क्वेअर फीट स्लॅबला लागायचे, ते काय अधिकारी घ्यायचे, आमदार खासदार घ्यायचे? कोण घ्यायचं काय माहित नाही ठाणेकरांना पैसे कुठे जायचे, सगळं सगळ्यांना माहिती हो.
मर्जीतले अधिकारी बसवले की काय महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारे अधिकारी
आता ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जाणो कोण कुठला अधिकारी कुठे बसलाय आणि कोण काय करतो, त्याच्याशी आम्हाला काय करायचं, त्यांचे अधिकारी आहेत. वाटोळं झालं अख्ख्या ठाण्याच्या ट्रॅफिकचं. 5 मिनिटाचं अंतर कापायला एक एक तास लागतो, एक एक तास. आम्हाला काय म्हणजे ठाण्यात पाणी नाही, ठाण्यात कचरा कुंडी नाही, ठाण्यातली वाहतूक व्यवस्थाचे 12 वाजलेत. हम खुश आहे, हे श्रींचे सरकार आहे. काय बोलायचं?
2 वर्षाचा रियान
अध्यादेश.
सर, वाहतूक कोंडीला जोडून एक प्रश्न.
शेख याचा मृत्यू झाला.